सर आज चिखलठाण या ठिकाणी आपल्या दिनदर्शिकेचा लोकार्पण सोहळा झाला काय सांगाल बऱ्याच दिवसात ना असा एक कुठं ते कार्यक्रम पाहायला मिळाला काय झालं की आपण जे सामाजिक जीवनामध्ये काम करत असतो ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक लोकांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिनदर्शिका असावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या माध्यमातून आपण जे आतापर्यंत काम केलेलं आहे मग सर्व क्षेत्र शैक्षणिक असू द्या सामाजिक क्षेत्रातलं काम असू द्या त्या सर्व क्षेत्रातली कामं जनतेपर्यंत पोहोचावीत म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला होता नवीन वर्षाच्या काय जनतेला शुभेच्छा नवीन वर्षाला जनतेला एवढंच सांगेल की शुभेच्छा तर देतोच माझ्या फाउंडेशन तर्फे माझ्या जो कुटुंबियांकडून सर्व कर्मळवासियांना सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि निश्चितच आपण या तालुक्याचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या नवीन वर्षामध्ये एक संकल्प करूया आणि विकासासाठी जेवढे सर्वांना एकत्र एकत्र येऊन आपण विकास, विकास करण्याचा प्रयत्न करूया सर या ठिकाणी आता सध्या बऱ्याचशा वक्त्यांनी जिल्हा परिषदेसाठी आपण उभा राहावे या ठिकाणचा विकास त्या संदर्भात सुद्धा हो त्यांनी सांगितलं काय तसं सा पुढचं काय विषय आता कुठल्याही आपण सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मी भाजपचं पण काम करतोय तालुक्यामध्ये शेवटी हा निर्णय पक्षाचा राहील जनतेचा राहील पक्ष जो सांगेल त्या सर्व निर्णयाला आपल्याला पुढे जावं लागेल आणि पक्ष सांगेल त्याप्रमाणे काम करावं लागेल या कार्यक्रमावर सर्व राजकीय पक्ष नेते मंडळ देखील पाहायला मिळाली आणि जण या गटातून जिल्हा परिषद आहेत आपण पण आहात ते पण पर उत्सुक इच्छुक हे देखील आता एकत्र पाहायला मिळेल त्यावेळेस माझी सरपंच चंद्रकांत सर यांनी देखील काही मुश्किल केलेली आहे ते पण केलेली आहे नेमकं एकत्रित येण्याचे तुमचे काय याच्यातून आता याच्यामध्ये चित्दू काकांचे आमचे जुने संबंध आहेत आम्ही तुम्ही त्यांना विचारलं तरी तुम्हाला माहिती कळेल की मी प्रत्येक वाढदिवसाला त्यांच्या इथं मी हजर असतो बऱ्यापैकी आम्ही एकत्रित भेटत असतो ज्यावेळेस त्यांचं आंदोलन झालं होतं त्यांनी मला वाटतं कलेक्टर साहेबांच्या बाबतीत काहीतरी बोलले होते त्यांच्या जामिनीचा विषय ज्यावेळेस आला त्यावेळेस आम्ही एकत्र येऊन त्यांचा आम्ही जामीन केला होता त्यावेळेस आपले मुंडे साहेब होते त्यावेळेस तर आमचे जुने संबंध आहेत आता राजकारणामध्ये गटातटाचं राजकारण चालतं युतीचं राजकारण चालतं आता पुढे काय होईल हे आपल्या हातातलं नाहीये सगळ्यांनी म्हणून एकत्र आलं तर निश्चितच आम्ही पण एकत्र येऊ काय अडचण नाही इथले जिल्हा परिषदेची तयारी समजायचं का आता तशी तयारी म्हणून नाही आता कसं झालं इथल्या कार्यकर्त्यांचा आग्रह होत की आपण जे दिनदर्शक आहे पूर्ण सगळ्या ठिकाणी आपण देणार आहोत म्हणजे आपल्या कार्यक्रमाची सुरुवात इथून करूयात म्हणून आपण हा पहिला कार्यक्रम इथं घेतला असं झालं तयारी अंतर्गत काही इतर गावांमध्ये काय तसं आता बाकीच्या गावात पण आम्ही भेटीत येणार आहे आम्ही कार्यकर्त्यांचे म्हणजे काय म्हणणं सा आहे त्या सगळ्यांचं ऐकून घेणार आहे आणि तुम्हाला आधीच सांगू एक भाजपला ऑलरेडी मी सगळ्या सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समितीच्या जे काय आपल्या गण आहेत या सर्वांचे जे इच्छुक माझ्यापर्यंत पोहोचले मी ज्यांच्या संपर्कात त्या सर्वांच्या आधी ऑलरेडी आम्ही पालकमंत्री असतील खासदार साहेब असतील जिल्हाध्यक्ष असतील त्यांच्यापर्यंत आम्ही ऑलरेडी पाठवले त्याच्यात दर दोन चार वर्षी बदल पण होत आहेत नवीन नवीन ऍड आम्ही पोचवायचा प्रयत्न करतो म्हणजे इलेक्शनची आमची बऱ्यापैकी भाजप म्हणून आमची तयारी झालेली आहे मग युती झाल्यानंतर मग ते पुढच्या पूर्ण निर्णय वेगळे होतील आपण इच्छुक आहोत इच्छुक म्हणून नाही पार्टीने सांगितलं तर आपण कुठेही लढायला तयार आहे पार्टी म्हटली तर भाजप म्हणून आता याच्यामध्ये काय मी म्हटलो म्हणून भाजप तिकीट देत नसतं भाजप कसं त्याचं काम बघत असतं किंवा त्यांना वाटत असं कुठली गणित आता युतीमध्ये पण आघाडीच्या राजकारणामध्ये सीट एकमेकाला सोडाव्या लागतात त्याच्यामध्ये भाजप जो निर्णय घेतला लढा म्हणलं तर लढायचं थांबा म्हणलं थांबायचं था, किंवा था, कार्यकर्त्याचं काम चांगलं कार्यकर्ता म्हणून करा म्हणलं तर कार्यकर्ता म्हणून काम करा कुर्टी कुर्टी येथून सुद्धा आता सध्या मायाताई झोळ यांचं नाव आता समोर येत आहे कुर्टी जिल्हा परिषद गटातून सध्या त्यांचं म्हणजे आहे का तसं आता कसं आहे की बागील वर मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती आणि पहिली वेळ असूनही चांगली लढत त्यांनी त्यावेळेस दिली होती त्यामुळे आता लोकांच्यात एक चर्चा आहे आम्ही त्या भागामध्ये काम करतो बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे शिक्षणासाठी त्या भागातले असतात आणि आमचं तिथं काम त्यांनी पाहिलेलं आहे भिगवण या ठिकाणी आणि पुन्हा तालुक्यात बी काम बघतात त्यामुळे थोडासा तो लोकांचा आग्रह आहे पण त्यावेळेस बघू आता पक्ष जसं म्हणेल त्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत म्हणजे कुठं का असं आपण उभारण्याची तयारी आहे तयारी पक्षांनी सांगितलं तर आपली तयारी पक्षांनी सांगितलं तर मध्ये खाली बसवतो हो काही नाही आपण माझा स्वभाव असा आहे की आपण कुठली पक्ष परंपरा तोडून कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत हा आपला मूळचा पहिल्यापासून स्वभाव आहे त्यामुळे पक्ष जसं सांगेल त्याप्रमाणेच आपण काम करणार आणि आपण ते तुम्ही बघता राजकारणात रात्री कसं कशा गोष्टी घडतात त्यामुळे तशा गोष्टी आपल्याकडे काही घडणार नाहीत किंवा क्रॉस वोटिंग ह्या गोष्टी बी घडतात आपल्या तालुक्यामध्ये बघताय आपला तसा स्वभाव नाही दिलं तर ते आनंदाने स्वीकारायचं पुढे जायचं कारण यापूर्वी पूर्वी तुम्ही पहिलं की मी काम करत असताना कुठला पक्ष नसताना सुद्धा माझी माझी कामं मी मंजूर करून आणलेली आणि काम करून घेतो त्यामुळे आता पक्षाने सांगितलं तर मग खूप आराहायचे तसं काय म्हणजे हाय का कुठल्या ह्याच्यात विशिष्ट गट आपण गट म्हणून नाही आता जिल्हा परिषद किंवा पंचय आता पक्षाला पक्षाला वाटत असेल बाबा मी ह्या गटात चांगलं काम करू शकतो त्या गटातून निवडणूक लढती काम करू शकतो पक्ष सांगितलं त्या गटातून आपण काम करायचं